बनावट सोने तारण ठेवत पतसंस्थेची शेहेचाळीस लाख एक्क्याण्णव हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला अस संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही घटना नगर जिल्ह्यात घडली आहे. गोल्ड व्हॅल्युअर सोबत संगनमत करून दहा कर्जदारांनी बनावट सोने तारण ठेवत पतसंस्थेकडून शेहेचाळीस लाख एक्क्याण्णव हजाराचं कर्ज घेतलं आणि त्यातील एक रुपया देखील पुन्हा न भरता पतसंस्थेची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील गोरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गोरेगाव या शाखेत घडलाय. या प्रकरणी गोल्ड व्हॅल्युअर आणि दहा कर्जदार अशा अकरा जणांविरुद्ध पारनेर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील एका आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पतसंस्थेचे शाखा व्यवस्थापक जालिंदर नरसाळे यांनी फिर्याद दिली आहे. गोरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गोरेगाव तालुका पारनेर या शाखेत बावीस जून दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत सोनेतारण कर्जदार आरोपी आशा कोल्हे, भारती देवेज्ञ, राहुल कावरे, बाळासाहेब कोल्हे, अंबादास आवटी, पोपट सोडकर, राजेंद्र काणे, शंकर आवटी, दिलीप खोसे, सुजाता डहाळे आणि गोल्ड व्हॅल्युअर आरोपी शैलेंद्र डहाळे या सर्वांनी संगनमत करीत पतसंस्थेचं नुकसान आणि स्वतःचा फायदा करून घेण्याच्या उद्देशानं पतसंस्थेत सोनं तारण कर्जाकरिता येणारं सोनं हे खरं आहे की नाही याबाबत वजन आणि शुद्धता तपासण्यासाठी लेखी पत्राद्वारे गोल्ड व्हॅल्युअर म्हणून नेमणूक केलेले शैलेंद्र डहाळे यांना दहा कर्जदारांनी आणलेलं बनावट सोनं देऊन ते खरं असल्याचं बनावट प्रमाणपत्र तयार केलं. फसवणुकीच्या उद्देशानं ते खरं म्हणून पतसंस्थेत दाखल करत त्याच्या मोबदल्यात संस्थेकडून दहा जणांच्या नावावर वेगवेगळ्या रकमेचं कर्ज उचललं. या कर्जाचा एकही हफ्ता न भरता त्यांचे स्वतःचा आर्थिक फायद्याकरिता पतसंस्थेचा विश्वासघात करीत पतसंस्थेची शेहेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांची फसवणूक केली आहे असं नरसाळे यांनी फिर्यादीत म्हटलंय. तर त्यानुसार संबंधितांवर गुन्हा दाखल करत बाळासाहेब कोल्हे या आरोपीस अटक करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Parner.